नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे हरिभाऊ यांच्या दावणीवर. बघू शकता त्यांनी एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणल्या होत्या आज. एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आणल्या होत्या. काही मांडीवर आहे, काही वेलेले आहेत. बघू शकता ही जाफर म्हैस आहे, एकदम टॉप क्वालिटीची. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आणत असतात ते. बघू शकता एकदम मागून बिगून उच्या पुऱ्या मापाच्या अख्ख्या म्हशी आहेत.
अ, नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, इथलं अ, पत्ता आणि नाव सांगा की तुमचं.
गाव घोडेगाव, नेवासा तालुका, जिल्हा अहमदनगर. नाव हरिभाऊ वैरागर, घोडेगाव.
अ, किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
बारा आहेत दादा आज.
बारा म्हशी.
हो.
अ, कितव्या ब- म्हणजे किती लिटरपासून किती लिटरपर्यंत येत्या?
दहा लिटरपासून सोळा सतरा लिटरपर्यंत म्हैस आपल्याकडं गोठ्यावर रेडी विकणे विकण्यासाठी.
दहा लिटरपासून सोळा लिटरपर्यंत.
हो.
अशा किती म्हशी आहेत आता?
आत्ता बारा म्हशी दादा आपल्याकडं.
बारा म्हशी.
हो, उद्याचा बाजार आहे, बाजाराच्याच म्हशीत विकायला.
हां हां.
घरगुती विकतो आपण गिरायक आल्यानंतर.
म्हणजे जर शेतकऱ्यांना म्हशी पाहिजे असेल तर म्हणजे कशा तुम्ही म्हशी देता त्यांना?
आपण अंगाची सडाची दुधाची खात्री करून म्हशी गॅरंटेड त्यांना मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देत असतो.
अ, शेतकऱ्यांना जर म्हशी पाहिजे असेल तर कशा म्हशी देताय तुम्ही?
तो दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वेताच्या म्हशी शेतकरी खरेदी करतात.
हां, म्हणजे दूध पिळून देताय का कशा?
हो, दूध पिळून बी देतो आपण. आणि काही म्हशी गाभण असतात, दोन चार दिवसात खाली होणाऱ्या, अंगाची सडाची दुधाची जबाबदारी असते, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देतात आपण.
हां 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 हां
काही लोक घरगुती येतात, काही लोक बाजारात येतात.
हां
घरगुती जरी आली तरी खात्रीशीर मिळेल, बाजारात जरी आली तरी खात्रीशीर मिळेल.
हां हां. म्हणजे दूध काढून जे तुम्ही म्हशी देताय ते किती लिटरपासून किती लिटरपर्यंत दूध काढून?
हो, दहा लिटरपासून सोळा सतरा लिटरपर्यंत म्हैस मिळेल आपल्याकडं.
दहा लिटरपासून सोळा सतरा लिटर.
सोळा सतरा लिटरपर्यंत.
अं, म्हणजे शेतकऱ्याच्या समोर तुम्ही दूध काढून देताय?
हो, शेतकऱ्याच्या समोर दूध काढून दाखवणार आपण.
अं, किती दिवस दूध काढून दाखवणार तुम्ही?
दोन दिवस.
दोन दिवस.
हो,
हं, हं. अं, काय किमतीपासून काय किमतीपर्यंत म्हशी मिळते?
आपल्याकडं ऐंशी हजारापासून तर दीड लाख रुपयावर म्हैस मिळते दादा.
ऐंशी हजारापासून दीड लाखापर्यंत.
हो,
अं, कुठल्या कुठल्या भागात म्हशी देताय तुम्ही आता इथं?
आता आमच्याकडं सोलापूर, हैदराबाद, इकडं नांदेड, परभणी, संभाजीनगर, पुणा, सगळे महाराष्ट्रातले भरपूर शेतकरी येतात.
हं हं. म्हणजे आता इथं तुमच्या गोट्यावर बारा म्हशी आहेत. जर कोण अं, शेतकरी आलं, ह्यातल्या नाही पसंत पडल्या तर दुसऱ्या?
हो, बारा म्हशी. तर आपण दुसऱ्याच्या खात्रीशीर खरेदी करून देतो व्यापाऱ्याच्या, शेतकऱ्याच्या.
हं
तर म्हशी मागं पाचशे रुपये आपण कमिशन घेत असतो खरेदी करून द्यायची.
हं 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 हं
तर आपल्या गोट्यावर जर नाही पसंत पडली, नाही यावर झाला, तर आपण दुसऱ्या गोट्यावर जाऊन आपण खरेदी करून देतो त्यांना.
हं हं
पाचशे रुपये एका म्हशी मागं कमिशन घेत असतो आपण.
हं. आता ही जी बारा म्हशी आहेत ही काय किमतीपासून काय किमतीपर्यंत येतात?
आता ऐंशी हजारापासून तर एकतीस एकचाळीसपर्यंत म्हशी आहेत आपल्याकडं आत्ता सध्या.
ऐंशी हजारापासून एक तीस एक चाळीस पर्यंत.
हो,
हे कुठल्या जातीच्या म्हशी आहेत आता?
या सगळ्या म्हसान मुर्रा, एकच जाफर आहे फक्त तिकडं, बाकीच्या म्हसान मुर्राच म्हशी आहेत सगळ्या.
मसान मुरा. ते हं, हं, हं. अं, शेतकऱ्यांची व्यवस्था कशी करताय तुम्ही इथं आल्यानंतर?
आपल्याकडं आल्यानंतर गोठ्यावर थांबायची सोय आहे.
हं
शनी शिंगणापूर चार किलोमीटरच्या अंतरला आहे, तिथं सोय होते आपल्याकडं आल्यानंतर थांबायची.
हं.
तिथं जेवणं खावणं सगळं आपल्याकडंच असतं.
हां
शुक्रवारी बाजारात बोलून आपण शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या खात्रीशीर खरेदी करून देतो.
हां
आपल्याकडं आल्यानंतर आपली बळजबरी नसते का आमच्याच घ्या म्हणून. आपण खात्रीशीर त्यांना एका म्हशीमागं पाचशे रुपये कमिशन घेऊन त्यांना खरेदी करून देत असतो.
हां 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 आता ही घोडेगावचा बाजार प्रसिद्ध आहे इकडं, तरी पण म्हणजे शेतकरी आल्यावर फसवणूक होती शेतकऱ्यांची, कशामुळे?
हो, प्रसिद्ध आहे, खूप मोठा बाजार आहे. नाही, आमच्याकडं अंगाची सडाची दुधाची जबाबदारी असती.
हां
मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहूनच देत होतो आम्ही.
हां हां
त्यात एक दोन लिटरचं मागं पुढं होणार, चार आणि पाच लिटरचं मागं पुढं जर झालं तर आपण म्हैस बदलून द्यायची जबाबदारी असतीच आपली.
हां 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 अ, फसवणूक होणे शेतकऱ्यांनी यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे स्वतः?
त्यांनी काय म्हैस दुसऱ्या तिसऱ्या हाताची कवळी कण घेतली पाहिजे आणि सगळी बघून घेतली पाहिजे आणि मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून घेतलं पाहिजे आणि खात्रीशीर माणसाकडूनच खरेदी केली पाहिजे.
हां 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 म्हणजे कोणाकडे घेतो हे पण महत्त्वाचं आहे.
हो, ते बी महत्त्वाचं आहे. आता काय झालं, यूट्यूबला भरपूर लोक आहेत, त्यात काही नवीन आहेत, काही जुने आहेत.
हां हां हां
जुन्या माणसाकडेच गेलं पाहिजे. बोलायला काही सगळे बोला, ते दोन रुपये कुठून लोकाला कमवायचे आहेत.
हां
लोकांनी थोडं खात्रीशीरच माणसाकडं आलं पाहिजे, तेव्हा तो फसणार नाही बा, असं असतं ते.
हां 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 अ, आणि इथं म्हशी खरेदी केल्यानंतर परत म्हणजे ट्रान्सपोर्टची व्यवस्था कशी करून देता?
हो, सगळे ट्रान्सपोर्टची गाडी मिळून जाईल तुम्हाला, काय अडचण नाही.
अ, त्याची कशी व्यवस्था करून देता तुम्ही?
आता क चार म्हशीची गाडी केली, पुण्याचं भाडं येतं सात हजार आठ हजार रुपये रेग्युलर भाडं चालू आहे पुण्याचं, सात म्हशी चार म्हशीचं.
हां हां
असं ना सोलापूरला गेले चार म्हशी घेऊन तर चार म्हशी दहा दहा हजार अकरा हजार रुपये भाडं चालूच आहे.
हां
जे ट्रान्सपोर्टचं भाडं आहे ते तेवढंच लागणार, त्यात कमी जास्त होत नाही.
हां हां हां
आणि दोनशे रुपयेप्रमाणे मार्केट कमिटीची पावती असती, तुम्हाला ती पावती गाडी संग राहणार, तुम्हाला घरापर्यंत जाऊस्तोवर जबाबदारी राहणार.
हां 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 हां
आमच्याकडे जर आले तर आमची जबाबदारी असती घरापर्यंत जाऊस्तोवर.
हां
मार्केट कमी मार्केट कमिटीची पावती संगच असती.
हां अ, ही आता म्हैस दिसते, ही किती वेळाची म्हैस आहे?
ही तिसऱ्यांदा आहे दादा.
तिसऱ्यांदा.
हो, नाही हिला आठ दिवस बाकी, पोटात बच्चा आहे अजून आठ दिवस टाईम आहे.
वेलेली आहे का कसे? आठ दिवस टाईम आहे. हां
बारा ते तेरा लिटर दूध द्यायची कॅपॅसिटी तिसऱ्या व्याताची म्हैस आहे.
हां आठ दिवस टाईम आहे अजून.
आठ दिवस बाकी आहे तिच्या अजून, पोटात बच्चा आहे तिचा.
अ, काय किंमत सांगताय तिची?
तिचे सांगायला एक लाख दहा हजार रुपये, या वरात बसल्यानंतर कमी जास्त करून देणार आपण.
एक लाख दहा हजार रुपये. हां हां ही किती वेळाचे?
ही पहिलं रुच आहे दादा, पहिल्याच व्यताची, दाताला सहा आहे, हिला दहा हा आठ दहा दिवस बाकी हिचे बी अजून.
पहिला रोज. दाताला सहा दात. आठ दहा दिवस.
हो, प्युअर मुर्रा, प्युअर ठोकळा आहे.
प्युअर मुरा. अ, किती द पिळली पहिला रोला?
काय आणले
पहिल्या व्यताला किती पिळली?
आता ही पहिल्याच वेळेला दहा अकरा लिटर दूध देणार.
दहा अकरा लिटर.
हो, शंभर टक्के. अजून हिला टाईम आहे खाली व्हायला आठ दहा दिवस दादा.
हां हां अ, किती किंमत सांगताय तिची?
तिचे सांगायला एक लाख रुपये दादा.
एक लाख रुपये.
हो, ही तिसऱ्या व्यताची, ही जनेली, हा ही वेलेली, हिच्या खाली वगारी, हिला दहा लिटर आत्ता दूध चालू आहे, तिसरा दिवस आहे हिचा.
हां हां ही तिसऱ्या व्यताची आहे. ही वेलेली आहे. ही आहे का? दहा लिटर दूध काढून देणार का तुम्ही?
हो, दूध काढू देणार शंभर टक्के इथे.
हां हां अ, तिची किती किंमत सांगताय तुम्ही?
ही वेलेली, हिचे एक लाख पंधरा हजार रुपये सांगितले दादा.
एक लाख पंधरा हजार रुपये. ही पण वेलेली.
ही वेलेली, हिचे एक लाख पंधरा हजार सांगतो.
अ, हिचं दूध?
हिला दहा लिटर दूध चालू आहे, चिकावरच आहे आता सध्या.
हां हां
ही मोठी म्हैशी पंधरा सोळा लिटरची, ही तिसऱ्या हाताची.
सोळा लिटर दूध.
हो, पंधरा सोळा लिटर शंभर टक्के दूध देणार.
वेलेली आहे का टाईम आहे हिला?
हिची चौदा लिटरची बोली करून देणार आपण. आत्ता वेल्ली सकाळी म्हैस.
सकाळी वेलेली.
हो, चौदा लिटर बोली बोली करून देणार आपण चौदा लिटरची.
चौदा लिटर दूध काढून देणार तुम्ही? हां हां. काय किंमत सांगता हिची?
हिचे सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार.
हो.
आणि ती पलीकडची?
पलीकडली जाफरी.
जाफर.
हो, ती तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या वेताची.
ती चौदा पंधरा लिटरचीच म्हैशी.
चौदा पंधरा लिटरची.
तिला आठ दिवस बाकी आहेत अजून.
आठ दिवस. तिची काय किंमत सांगताय?
तिच्या शेजारची म्हैस आहे, तिला दा तिच्या सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
त्या जाफरची काय किंमत सांगताय? एक लाख तीस हजार.
हो, या वरात बसल्यानंतर कमी जास्त करून देऊ.
हां हां. ही वेलेली आहे काय?
हो, वेलेली आहे दादा ही.
अं, कधी वेली ही?
ही सकाळी वेलेली, एकदम व्यवस्थित जारबीर पडलेला आहे.
सकाळी वेली आहे काय? हां.
अकरा बारा अकरा बारा चालणे चा चालायची कॅपॅसिटी दुधाची.
कितव्या वेताची ही?
ही तिसऱ्या व्याताची.
तिसऱ्या वेताची.
हो.
हां हां. हिची काय किंमत सांगताय?
ही जे सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार.
हो.
आणि ही किती वेताची आहे?
ती दुसऱ्या व्याताची.
दुसऱ्या वेताची.
हो.
हिला किती दिवस टाईम आहे अजून?
हिला आठ दिवस बाकी आहेत. ही चौदा पंधरा लिटरचीच म्हैशी.
चौदा पंधरा लिटरची.
हो.
हां हां. शेतकऱ्यांनी म्हैस खरेदी करताना म्हशीत काय काय बघितलं पाहिजे तुमच्या?
ही माय अंग बघितलं पाहिजे आणि लहान असलं मोठं असलं तर गा अंग यायची शक्यता असती.
हं. हं.
सडजड जाड जाड असली तर अंग यायची शक्यता असती. सगळं बघूनच घेतलं पाहिजे आणि दातबीत चेक केले पाहिजे.
हं.
पडलेला झाडलेला बाजार म्हणल्यानंतर थोडं फासवा फसवीची राडी येतच असते.
हं, हं.
सगळं चेक केल्याशिवाय म्हैस खरेदी नाही केली पाहिजे.
हं, हं.